नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत. यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणत्या रंगाचे वस्त्र, दागिने, त्याचप्रमाणे बांगड्या परिधान करायचे नाहीयेत, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. माहिती अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. तर बघा, जेव्हा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा मकर संक्रांत हा दिवस, हा सण साजरा केला जातो. आणि यावर्षी संक्रांत ही सोळा तारखेला असून त्या दिवशी मंगळवार आहे. संक्रांती देवी ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र प्रदान करत असते. तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, त्याचप्रमाणे दागिने हे तिचे वेगवेगळे असतात प्रत्येक वर्षी. यावर्षी संक्रांती देवी ही कशावर आलेली आहे, तिने कोणत्या रंगाचे वस्त्र प्रदान केलेले आहेत, कोणते वाहन आहेत, कोणते दागिने तिने घातलेले आहेत, ही माहिती आपण बघणार आहोत. संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र प्रदान केले असतात किंवा दागिने घातलेले असतात ते आपल्याला कटाक्षाने टाळायचे असतात. त्यामुळे मकर संक्रांत आली की बऱ्याच महिलांमध्ये हा संभ्रम सुरू होतो की यावर्षी संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे. मकर संक्रांत हा सण साजरा का केला जातो, त्यामागे दोन कारणे असतात. एक म्हणजे वैज्ञानिक कारण आहे आणि एक आध्यात्मिक कारण आहे. आध्यात्मिक कारण म्हणजे पौराणिक कथेनुसार या दिवशी देवीने शंकरासुराचा वध केला होता, म्हणून मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. आणि वैज्ञानिक कारण असं आहे की बघा, मकर संक्रांतीला थंडी असते, हिवाळा असतो, त्यामुळे आपल्या शरीराचं रक्षण व्हावं, एक उबदारपणा आपल्याला हवा असतो. त्यामुळे बघा, आपण या दिवशी तिळगुळाचे लाडू वाटत असतो किंवा आपण खात असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. काळा रंग हा उष्णता शोषून घेत असतो आणि तिळगुळामध्ये पण एक उष्णता असते आणि ज्यामुळे थंडीपासून आपल्या शरीराचं रक्षण होत असतं. म्हणून या दिवशी आपण तिळगुळाचे लाडू खात असतो आणि त्याचप्रमाणे आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या शरीराचं रक्षण होत असतं थंडीपासून, म्हणून मकर संक्रांत साजरी केली जाते. हे हे त्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. त्याचप्रमाणे बघा, आपले रुसवे फुगे बाजूला ठेवून आपण म्हणत असतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, हे त्यामागचं एक कारण आहे की हा सण आपण साजरा करत असतो. आता बघूया की संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे. तर बघा, यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान केलेले आहे. तिचे वाहन वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. हातामध्ये तिने गदा धारण केली आहे आणि केशराचा टिळा तिने लावलेला आहे. ती वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने जाईची फुले हातामध्ये घेतलेली आहे. जाती सर्प असून तिने मोती धारण केलेला आहे. नाव महोदरी आहे आणि सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस असून ती पूर्वेकडून पश्चिमेकडे येत आहे आणि ती वायव्येकडे बघत आहे. तर अशा पद्धतीने यावर्षी संक्रांत ही पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे वर्ज्य करायचे आहे. पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुष असो, स्त्रिया असो, कुमारिका असो, लहान मुलं मुली असो, बघा, आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे या वर्षी घालायचे नाही संक्रांतीला. याशिवाय तुम्ही बघा, स्त्रियांना मी सांगेल की आपल्याला सौभाग्य प्रदान करणारा हिरव्या रंगाची तुम्ही साडी घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही लाल रंगाची घालू शकता, गुलाबी रंगाची घालू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही काळ्या रंगाची सुद्धा साडी घालू शकता. इतर कधीही आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. कोणत्याही दिवशी किंवा कोणत्याही पूजेमध्ये आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. पण मकर संक्रांत हा असा एक दिवस असतो की या दिवशी आपण काळ्या रंगाला महत्त्व देत असतो, काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत असतो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्याचप्रमाणे बघा, तुम्ही निळ्या रंगाचे म्हणजे जे डार्क कलर आहेत असे कलर तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर पिवळा रंग सोडून आपल्याला दुसऱ्या इतर कोणत्याही रंगाचे तुम्हाला वस्त्र परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, यावर्षी संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, त्यामुळे यावर्षी तुम्हाला मोत्याचे दागिने सुद्धा घालणं टाळायचे आहे. आता बऱ्याच महिलांचा हा पण प्रश्न येतो की ताई, पिवळ्या रंगाचे दागिने पण आपल्याला घालायचे नाहीत का, जसं की सोनं आपल्याला घालायचं नाही का? बघा, सोनं घालणं हे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सोन्याचे दागिने नक्कीच घालू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, आता बांगड्या, बांगड्या सुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या घालायच्या नाहीत किंवा पिवळ्या रंगाची बांगडी वगैरे तुम्हाला घालायची नाही आहे हातामध्ये. याशिवाय बघा, सगळ्यात जास्त महत्त्व हिरव्या रंगाला असतं, त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाचा चुडा तुम्ही भरू शकता आपल्या हातामध्ये. आणि बांगड्या घालताना सुद्धा तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. बांगडी ही कधी पण आपल्याला चढती घालायची असते, म्हणजे जसं की बघा, एका हातामध्ये तुम्ही जर दोन बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला तीन बांगड्या घालायच्या आहेत. एका हातामध्ये तुम्ही जर सहा बांगड्या घातल्या असतील तर तुम्हाला दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहेत. अशी तुम्ही चढती बांगडी तुम्हाला घालायची असते. आणि संक्रांती दिवशी तर आवर्जून तुम्हाला हा नियम सगळ्या महिलांना पाळायचा आहे. बांगडी घालताना एका हातामध्ये तुम्ही जर सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे एक बांगडी तुम्हाला एक्स्ट्रा घालायची असते. तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. मकर संक्रांत हा सण सुवासिनींचा असतो. या दिवशी बऱ्याच महिला हळदी कुंकू पण करतात आणि या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो म्हणून. आणि मकर संक्रांतीला पण बऱ्याच महिला हळदी कुंकू करत असतात, वाण देत असतात एक-, एकमेकींना. त्यामुळे तुम्हाला यावर्षी पिवळ्या रंगाची साडी किंवा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत, लक्षात घ्या. तर ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. या उलट बघा, काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की संक्रांती देवीने जे वस्त्र प्रदान केले आहे अगदी त्याच रंगाचे वस्त्र त्या गावांमध्ये घातले जात असतात. तर तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा वस्त्र प्रदान करू शकता, काहीच हरकत नाही. पण बऱ्याच ठिकाणी ही सुद्धा पद्धत आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र प्रदान केलेले आहेत ते रंगाचे वस्त्र आपल्याला घालायचे नसतात. आता बघा, चुकून जर तुमच्याकडनं पिवळ्या रंगाची साडी घातल्या गेली, जर तुम्हाला माहीत नसेल आणि तुमच्याकडनं चुकून जर त्या दिवशी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी वगैरे घातल्या गेली तर काही अशुभ होईल का बाप, असं बऱ्याच महिलांना वाटतं की मी चुकून पिवळ्या रंगाची साडी घातली मग काही अशुभ होईल का, तर असं काही नाही, लक्षात घ्या, काही अशुभ होत नाही. कोणतीही देवी किंवा देवता आपला कधीच वाईट करत नाही. आपला भाव आणि आपले कर्म फक्त आपल्याला चांगले ठेवायला लागतात.
बाकी आपलं काही वाईट होत नाही. जरी तुम्ही चुकून सुद्धा पिवळ्या रंगाची साडी घातली तरी पण काही वाईट होणार नाही, लक्षात घ्या. हे जे काही नियम आहेत संक्रांतीचे ते आपल्याला पाळायचे आहेत. तर ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.